मग गणपत गायकवाड हे विद्यमान आमदार आहेत, सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत. ते सांगतायत कोट्यावधी रुपये मी एकनाथ शिंदेना गेल्या काही वर्षात दिल्यात आणि त्यांच्याकडे ते आहेत. हाच पुरावा आहे आणि हा पुरावा आहे. मग ईडी कुठे आहे? आर्थिक गुन्हे शाखा कुठे आहे? सीबीआय कुठे आहे? गृह मंत्रालय कुठे आहे? का ते फक्त विरोधी पक्षासाठी आहे? याच्यामध्ये परत असं आहे की एफ आय आर झाल्याशिवाय राज्यामध्ये किंवा अन्य ठिकाणी ईडी याच्यामध्ये पडत नाही. या गुन्ह्यामध्ये एफ आय आर झालेली आहे गणपत गायकवाड विरुद्ध. त्याच एफ आय आरचा वापर करून ईडी आपला एफ आय आर लॉज करू शकते. फक्त प्रश्न असा आहे की या कोट्यवधी रुपयाचा हिशोब भारतीय जनता पक्ष तर आहेत ना, एक बोबडा नागडा पोपटलाल, हिशोब तर द्यावाच लागेल, हिशोब द्यावाच लागेल ना आत्ता. मग आता.